तर मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजता आहे 1 आणि आपण आत्ताच उठलोय, म्हणजे आत्ताच मी उठलो, मी आत्ताच तयार झालोय, कारण तब्येत माझी बरोबर नव्हती. आपलं पार्सल आलेलं आहे, तर एक ऑर्डर केलं होतं मी आपल्या यूट्यूब चॅनलसाठी, तर ते आता फाट्यावरती आलेलं आहे. तर चला आपण ते घेऊन येऊया आणि लगेच आपल्याला परत वापिस नाही घेऊन ते. तर चला. मित्रांनो, आता पार्सल रिसीव केलं आहे आपण, हे बघू शकता, घरी गेल्यावर दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता पार्सल घेतलेलं आहे ना, आता आपण चाललो आहे घरी. घरी गेल्यावरती दाखवतो तुम्हाला मी काय ऑर्डर केलेलं आहे ते. तर चला, डायरेक्ट घरी जाऊ आता आपण. तर मित्रांनो, आता मी ज्याने बोलतोय तो हा माईक आणि याला अडॅप्ट केलं आहे तुमच्या आपल्या फोनसोबत आणि त्याच्यामुळे याच्यातून आवाज येतोय. आता पहिला आवाज खूप वेगळा येत होता, बाकीच्या नॉईस येत होत्या आपल्या बोलताना. आता तसं होणार नाही. आपला जो मी जे बोलन तेच आवाज येईन. आता बाकीचे जे काही आवाज इतर येते काही बी, आता गल्लीतली गाडी वगैरे हॉर्न ते आवाज आता जास्त येणार नाही. आणि आपल्या आता बघू आपण आपल्या बॉक्समध्ये काय काय भेटले आपल्याला. तर बॉक्समध्ये तर पहिले तर हे एक माईक भेटले आणि याला हे बघा, मागून आपल्या शर्टला लावासाठी हे क्लिप आहे, ज्याने की असं लावलं जाईल. आणि फोनला आपण एक तुम्हाला दाखवितो मी, ते फोनला लावलेलं आहे चार्जिंग पोर्टसोबत. आणि या बॉक्समध्ये आपल्याला हे काही मॅन्युअल भेटलेलं आहे, ते आपल्या काही कामाचं नाही. आणि हे लकी ड्रॉ भेटलेला आहे, तो बी आपल्या काही कामाचं नाही. 30-40 रुपये लागतील त्याच्यावर. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही पेन. ही पेन समजा आपल्याकडं आयफोन आहे न, आपल्याकडं नाही आता आयफोन असला तर ते जे अडॅप्टर आहे त्याला हे लावायचं आणि हे समोरून मग याला आयफोनला लावायचं. तर आयफोनमध्ये सुद्धा हे चालू होऊन जाईल माईक. तर आता आपण अँड्रॉइड आहे म्हणून ते लावलेलं आहे, तर आवाज थोडा चेंज तर येतच असेल. आणि याच्यासोबत आणखीन एक चार्जिंग केबल भेटलेलं आहे. ते आता मी माईक चार्जिंगला लावलं होतं, त्याच्यामुळं खालीच राहिलं ते. तर कसं वाटलं माईक? मला तो वाटतंय की माईक आपल्याला पुरलेलं आहे, कारण 350 रुपयात काही भेटत नाही. हे 350 रुपये याचा प्राईज आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला जे बॉक्समध्ये भेटलेलं आहे ते तुम्हाला पहिले दाखवेल मी आपला माईक. आणि हे याच्यामुळे आपल्या माईकमध्ये सर्वप्रथम आवाज जातो, त्यानंतर याच्यामध्ये येतो, या क्लिपमधून आपल्या फोनमध्ये ट्रान्सफर होतो आवाज. तर हे असं आहे की जी पिन दाखवली होती मी, आता तुम्हाला आवाज वेगळा येत असेल, पहिल्या व्हिडिओत वेगळा आला असेल. पहिले जे खरखर वाजलेलं आहे ते माईकला धरल्यामुळे वाजलेलं आहे, शर्टला लावलं तर ते आवाज येणार नाही. आणि हे बघा, हे असं लावलं की हे तयार होऊन जातं आयफोनला लावण्यासाठी. न असं लावल्यावर टेन्शन राहत नाही, मग आता आवाज एकदम भारी येतो. आता नाही, आता बंद आहे. हे बघा, लाईट ब्लिंक करते. हे लाईट ब्लिंक याच्यामुळे करते का, हे कशालाच कनेक्ट नाही आता, फक्त याच्या थ्रू कनेक्ट आहे ते. हे फोनला लावलं तरच माईक चालू होतं. तर ब्लूटूथ विलूटूथचं काही सिस्टम नाही इथं. तर माईकचं आता इथून पुढचं जे आपले ब्लॉग राहणार आहे, आजचा बी ब्लॉग आहे, इथून पुढं जो राहणार आहे तो आपला माईकमध्येच राहणार आहे, त्याच्यामुळे आपला आवाज एकदम क्लिअर येणार. मित्रांनो, आपल्या अमोल भाऊच्या घराची गॅलरी तयार झाली, बघा कशी झाली, बेस्ट आहे ना. आणि खाली शटरचं बी काम चालू आहे त्याच्या. तर आपल्याला आता अर्जंट कॉल आला आहे एक, शेतात जाणं आहे, त्याच्यामुळं आता शेतात जाणं आहे पहिले, आणि मग तिथे गेल्यावर सांगतो. सांगासारखंच नाही ते, पण सांगित बी नाही, पण सांगासारखं नाही. मम्मीला घरी पाठवणे आणि मग शेतात थांबणे. शेतात जायचं मन नव्हतं, पण आता जावं लागणार आहे, कारण आपला पाय खूप ॲक्सिडेंट व्हायला असल्या कारणामुळे पाय खूप दुखतोय माझा. शेतात गेलं का ते बांधावरून इकडे तिकडे जावं लागतंय, त्याच्यामुळं पाय खालीवर पडतो आणि ते दुखतं शिर. तर आपण आता शेतात जाणार आहे आणि मम्मीला घरी पाठवायचं आहे आपल्याला. तर चला शेतात जाऊ, बघू काय. तर मित्रांनो, मी शेतात गेलतो आणि घरी बी आलतो, पण मग मला जे मम्मी जाणार होती ते काम मलाच करावं लागलं आणि मीच गेलो. तर तिकडं मी गेलतो आणि आता मी आलोय तिथून. आता कीर्तन सुरू होणार आहे, त्याच्यामुळं मी आता ब्लॉग एंड करतोय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आजच्या दिवसासाठी इथंच थांबू.